थांब ना, थोडं अजून. एक हृदयस्पर्शी प्रेमकथा. पाऊस पडत होता. नुसता पाऊस नाही, धुवाधार. शहराच्या कडेवर असलेल्या लहानशा स्टेशनवर गर्दी ओसंडून वाहत होती. हातात छत्री, खांद्यावर बॅग आणि डोळ्यात हजारो प्रश्न घेऊन अदिती उभी होती. आज ती शेवटचं एक काम करणार होती. त्याला भेटायचं. पहिली भेट. ती आणि रोहन कॉलेजच्या पहिल्या दिवशी भेटले होते. रोहन नेहमी उशिरा येणारा, हातात चहा आणि ओठांवर कायमचं स्मित. अदिती मात्र ठरलेल्या वेळेपेक्षा दहा मिनिटं आधीच पोचायची. सुरुवातीला दोघांचं एकमेकांकडे फारसं लक्ष नव्हतं. पण एकदा प्रोजेक्टसाठी जोडी ठरली आणि कहाणी सुरू झाली. "तू एवढी गंभीर का दिसतेस?" रोहनने विचारलं. अदिती हसली. "आणि तू एवढा बेफिकीर का?" दोघंही हसले. पहिल्यांदा काहीतरी हलकं, खरं जूड झालं. प्रेमाची चाहूल. त्या प्रोजेक्टच्या निमित्ताने ते दोघं रोज भेटू लागले. कॅन्टीनमधले गरम समोसे, ग्रंथालयातलं शांत वातावरण आणि मध्येच डोळ्यांच्या कटाक्षातून उलगडणारी भावना. सगळं काही चित्रपटासारखं वाटायचं. एक दिवस अचानक पाऊस आला. संपूर्ण कॉलेज पळत होतं, पण अदिती थांबली. तिने डोळे मिटून हात पसरले. रोहन तिच्याकडे पाहत राहिला. त्या क्षणी त्याच्या मनात काहीतरी कायमचं बदललं होतं. त्या दिवशी त्याने तिला विचारलं, "अदिती, तुझं काहीतरी वेगळं आहे. माहीत नाही काय, पण मला ते रोज जाणवतं." ती शांत होती, पण तिच्या हसण्यात उत्तर होतं. कॉलेज संपलं. दोघांचे मार्ग वेगळे झाले. रोहन पुण्यातल्या एका कंपनीत नोकरीला लागला आणि अदिती मुंबईत. पहिल्या काही महिन्यांत फोन, चॅट्स, भेटी चालू होत्या. पण मग जीवनाच्या गतीत दोघं हरवले. एका संध्याकाळी रोहनचा मेसेज आला, "Aditi, maybe we should take a break. Life's too complicated right now." तिच्या डोळ्यात पाणी आलं, पण तिने काही उत्तर दिलं नाही. कधीकधी शब्द न बोलणं हाच उत्तर असतो. काही वर्षांनी. तीन वर्षांनी अदिती पुन्हा त्या शहरात आली.
एका मित्राचा लग्नसोहळा होता. लग्नाच्या फोटोग्राफरने कॅमेऱ्यातून पाहिलं आणि त्या गर्दीत ती नजरानजर झाली. रोहन तिथेच होता. तो अजूनही तसाच दिसत होता, पण डोळ्यातील आत्मविश्वासात थोडीशी पोकळी होती. दोघेही बोलले नाहीत, फक्त नजरानजर. रात्रभर अदिती झोपली नाही. सकाळी तिने ठरवलं, आज ती त्याला भेटणार. शेवट की नवी सुरुवात? स्टेशनवर ते दोघं समोरासमोर आले. रोहन थोडासा थांबला, मग म्हणाला, "तू अजूनही पावसात भिजतेस का?" अदिती हसली, "हो, पण आता छत्री घेऊन." दोघं काही क्षण शांत राहिले. फक्त ट्रेनचा आवाज, पावसाचा गारवा आणि दोन जुनी हृदय पुन्हा भेटत होती. रोहन म्हणाला, "त्या दिवशी मी घाबरलो होतो. जबाबदाऱ्या, करिअर, सगळं गोंधळलेलं होतं. पण आज कळतंय, मी जे सोडलं तेच माझं खरं होतं." अदितीने त्याचा हात हलकेच धरला. कधी कधी थांबणं गरजेचं असतं, पण पुन्हा चालू होणं त्याहून महत्त्वाचं. ट्रेन सुटत होती. अदिती वळली. तो विचारला, "पुन्हा भेटशील ना?" ती थांबली, मागे वळून हसली, "थांब ना, थोडं अजून." समाप्ती. त्या दिवशी दोघांनी एकमेकांना पुन्हा गमावलं नाही. कधी कधी प्रेमाला फार मोठ्या शब्दांची गरज नसते, फक्त एका "थांब ना, थोडं अजून" मध्ये आयुष्याचा अर्थ दडलेला असतो. खरं प्रेम कधी संपत नाही, ते फक्त थोडं थांबतं, योग्य वेळ येण्यासाठी.